भिवंडी शहरात पोशम्मा पंडगा ताटामाटात साजरा.
आज पूर्ण भिवंडीमधील अखिल पद्मशाली समाजाचे बांधव आज वरालदेवी मंदिरात येतात. तिथे वरालदेवीचं दर्शन घेतात, त्यानंतर पोशम्मा देवीचं दर्शन घेतात, त्याच्यानंतर पोशम्मा हा सण गेल्या 8 दिवसापासून पद्मानगर असेल, भिवंडीच्या वेगवेगळ्या भागात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आज आम्ही वरालदेवी मंदिरामध्ये जाऊन वरालदेवीचं दर्शन घेतलं, लोकांशी संवाद केला आणि जी तिथे व्यवस्था लागलेली आहे, अखिल पद्मशाली युवक मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र वासम असतील, इथले नगरसेवक के के असतील, अखिल पद्मशाली समाजाचे अध्यक्ष पोट्टाबत्तीनी सर असतील, कपिल पाटील फाउंडेशन आणि त्यांची सर्व टीम आणि वरालदेवी मंदिर ट्रस्ट विनोद पाटील आणि त्यांची टीम पूर्ण तिथे सेवा देण्याचं काम करत आहेत. विशेषतः महिला तिथे मोठ्या प्रमाणात दर्शनाला आणि पोशम्मा सण साजरा करण्यासाठी येतात. त्यांची व्यवस्था व दुर्व्यवस्था न होऊ याच्यासाठी सगळेच कार्यकर्ते तिथे तत्पर आहेत. आज आनंद वाटला की तेलुगू समाजाचे प्रचंड लोक तिथे येऊन देवीचं दर्शन घेऊन आणि देवीकडून एक प्रेरणा घेऊन जातात. आज मी वरालदेवीच्या चरणी प्रार्थना करतो, पद्मानगर असेल, पूर्ण भिवंडीवासियांना सुख समृद्धी आणि समाधान लाभो आणि येणारा जो श्रावण आहे तर श्रावणामध्ये लोक वेगवेगळ्या प्रकारचे पद्मानगरमध्ये भक्तिमय वातावरण पद्मानगरमध्ये होतो. त्याच्या आधी पोशम्मा होतो, त्याच्यानंतर श्रावण चालू होतो, त्याच्यानंतर गणपतीचा सण येतो. गणपतीच्या सणाचीही तयारी आतापासूनच पद्मानगरमध्ये चालू आहे. आपण बघाल, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ एक मोठ्या प्रमाणात पद्मानगर या एरियामध्ये आहे. तर आज मी त्यांना देखील शुभेच्छा देतो की आपण एक चांगलं कार्य आपल्याकडून व्हावं अशी मी वरालदेवी चरणात प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भिवंडी शहरात साजरा होणारा पद्मशाली समाजाचा सर्वत्र आवडता सण म्हणजे पोशम्मा पंडगा. दिवशी पद्मशाली समाजाचे जत्रेचे स्वरूप असते. आपले समाज बांधव सहकुटुंब पोशम्मा तल्लीचे दर्शन घेऊन देवीला थंड पाणी, कडुनिंबाचा पाला, लिंबू, हळद, कुंकू, नारळ, पुष्पहार अर्पण करून गोड पुरी, दही, हळदीचा पिवळा भात, मेथीची भाजी, फुटाणे, ओवा, कांदा या पदार्थाचा नैवेद्य देवीला दाखवतात. पोशवा तल्लीने शीतला माता देवी सर्वांचे पावसाळ्यात उद्भवणाऱ्या संसर्गजन्य रोगांपासून सर्व अबालवृद्धांचे संरक्षण करावे म्हणून देवीची प्रार्थना केली जाते.
मंदिराच्या बाहेर परिसरात लहान मुलांची खेळणी, फुगे, फेरीचा धंदा करणारे यांचा बाजार असतो. सगळीकडे आनंदित वातावरण असते. पोशम्मा पंडुगा दिवशी पद्मशाली लोक कामाला सुट्टी घेऊन मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतात. पूर्वी भिवंडी शहर विविध परिसरातून पंडुगा म्हणजे बागेचा सण साधारण निसर्गाच्या सानिध्यात येऊन पूर्वी आपले बांधव भोजन करायचे. 30-35 वर्षापूर्वी पद्मशाली समाज भिवंडीमधील पद्मनगर, कोंबडपाडा, कारिवली, नवीबस्ती, कामतघर असे अनेक विभागातून बहुसंख्येने येत होते. जशी जशी आपल्या समाजाची आर्थिक परिस्थिती सुधारणा केली तसे तसे शहराच्या बरेच पद्मशाली बांधव स्वतःचे घर व व्यवसाय घेऊन वास्तव्य करीत आहे. भिवंडी शहरात समाज बांधवांकडून विविध भागातून पोतराजांना बोलून वाजत गाजत बोनाल मिरवणूक काढली जाते. या निमित्ताने पद्मशाली समाजाचे भिवंडीकरांना आपल्या समाजाचे एकतेचे दर्शन घडते. पद्मशाली समाज बांधवांनी भरलेले असायचे आपले बांधव महाराष्ट्रीयन इतर समाज बांधवांना, मित्रमंडळींना पोशम्मा पंडगा सणाला आपल्या घरी जेवणासाठी आमंत्रित करतात. त्याने त्यांच्या आपल्या स्नेह वृद्धिगत होते. पोशम्मा पंडगा सणाच्या निमित्ताने तेलुगू संस्कृती महाराष्ट्रातील इतर सर्व समाज बांधवांना अवगत होते. चला पाहूया या पोशम्मा सणाचे काही चलचित्र.
మహారాష్ట్ర దేశాన టానా జిల్లాలోన పేరెంతోగాంచిన భీవండి నగరాన దేదీప్యమానంగా వెలుగొందుతున్నట్టి ధర్మ సంరక్షిణి దయగల్ల దేవి. మహారాష్ట్ర దేశాన టానా జిల్లాలోన పేరెంతోగాంచిన భీవండి నగరాన దేదీప్యమానంగా వెలుగొందుతున్నట్టి ధర్మ సంరక్షిణి.